रत्नागिरी जिल्ह्यातील मंडनगड तालुक्यातील कासवांच्या गावाचा वेळासचा रस्ता समुद्राच्या लाटांमुळे उद्ध्वस्त झाला आहे समुद्राच्या लाटा थेट थे या रस्त्यावर येत असल्याने भीतीदायक दृश्य निर्माण झाले आहे प्रवाशांसाठी हा मार्ग म्हणजे संकटाचा डोंगरच ठरत आहे समुद्र किनाऱ्यावरून जाणाऱ्या या सहा किलोमीटर लांब रस्त्यावर भरतीच्या वेळेस समुद्राच्या उंच लाटा वाहतूक बंद पाडतात यामुळे वेळासगावचा संपर्क पूर्णतः तुटला आहे पर्यटकांनी वेळासला पाठ फिरवले आहे त्यामुळे गावाच्या पर्यटन व्यवसायाला मोठा फटका बसत आहे शाळकरी विद्यार्थी नोकरी करणारे नागरिक आणि आजारी रुग्णांना या रस्त्यावरून जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे ग्रामस्थ अनेक वर्षांपासून या रस्त्यासाठी संरक्षक भिंतीची मागणी करत आहे परंतु प्रशासनाकडून मात्र या समस्येकडे दुर्लक्ष केले जात आहे समुद्राच्या लाटा आणि रस्त्यावर साचणाऱ्या पाण्यामुळे वाहतूक कोंडीच्या त्रासाला स्थानिकांना रोज सामोरे जावे लागत आहे प्रशासनाने त्वरित पावले उचलावी अशी नागरिकांनी मागणी केली आहे उपसरपंच अजय नाथरे आम्ही बांधकोर ग्रामपंचायतीने वारंवार पीडब्ल्यू डी सार्वजनिक बांधकाम यांना पत्र देत असताना हे अजिबात त्याच्यात दुर्लक्ष करतायत बांधकोट आणि वेळासला होणारी पाईपलाईन जी आहे लाईन पाण्याची मुख्य लाईन ती देखील या इथून गेलेली आहे आणि ते प्रत्येक वर्ष आमचे पाईपलाईन हवून जातात त्यांना वारंवार पत्र दिसतात माझ्या मोबाईलला आज त्याचं पत्र पंचवीस दोनदा पंचवीस त्यांना दिला होता तरी देखील कोणत त्याच्यावर लक्ष देत नाही ते आमची एक अपेक्षा आहे त्यांच्याकडं ते कमीत कमी हे बांधकोड आणि विरापार असता जो रस्ता होता झुकून आहे त्याच्यावरती लक्ष द्यावा आणि बांधकाम सार बांधकाम वरपर्यंत पत्र व्यवहार करून हा एक बंधारा मोठा बंधारा या होवा अशी आमची अपेक्षा आहे आता जवळजवळ जवळ पंचवीस वर्ष हा रस्ता बघती आहे बऱ्यापैकी बाहेर बाहेर मध्ये होता समुद्र आता तिकडे तिकडे जिकडे भर पडते आहे तिथे तिथे वाळू साठवत आहेत तर त्याच्यामुळे समुद्र इकडे इकडे वाढत चाललेला आहे आणि आता विषय असा झाला आहे की पृथ्वी उदाहरणाची पत्नी असल्यावरती दरवेळेस हे प्रकरण करत आहे सगळ्यांना सांगून झालेलं आहे गावच्या सरपंचांनाही सांगितलेलं आहे की काहीतरी करा किंवा काहीतरी रस्ता साफ करा किंवा अजून काहीतरी सुखसोयी करा जेणेकरून वेळासमधलं दळणवळण थांबणार नाही परवा बसल्या संध्याकाळी संध्याकाळीच्या बसेस येतात ते येत नाही आहेत मुलांची गैरशोर होती होती आहे त्याच्यानंतर इथून जर एखादा पेशंट जायचा झाला इमर्जन्सीमध्ये तर तो इमर्जन्सीमध्ये जाणारा पेशंट समुद्रावरती येऊन अडकतोय दुसरी चान्सच नाही आहे कारण इथून जायचं तर सत्तर किलोमीटर उलटं बारा किलोमीटर उलटं फिरायचं आहे आणि मग तुम्हाला केळशी फाट्यावर जायचं आहे अन्यथा तुम्हाला कुठचाही चान्स नाही आता वेळासमोर बाहेर पडायला आणि ही घाण दरवेळेस येते की काय करायचं पत्र व्यवहार किंवा काही गोष्टी करायच्या असतील तर कशामुळे होते कशामुळे होतं म्हणजे तेवढी भरती तुमची वाटेल पाणी जेवढं वाढतंय तेवढं समुद्र कोणत्या काही ठेवत नाही माणूस जरी समुद्रात पडून मेला तरी तो बाहेर येतोय कालांतरा त्यामुळे तुम्ही बघत असाल लाटेबरोबर वर कचरा बाहेर फेकला जातोय त्यामुळे हा जो कचरा आहे तो समुद्रात जिकडे कुठे कचरा टाकतायत नाले समुद्राला कनेक्ट होत आहेत तो सगळा कचरा वेळाच्या समुद्रावर तु� येऊन थांबतोय जातो आणि हा दरवर्षीचा प्रश्न आहे सध्याचा म्हणजे दरवर्षी उदाहरण वाढलं आम्हाचं दिवस पूर्वीचं उदाहरण वाटलं की चार दिवस पूर्णपणे गावचा संपर्क घेतो दरवर्षी अशा प्रकारेच पत्र येतो आपण बघत असाल व्यासला व्यासला जो रस्ता आहे जवळजवळ दोन किलोमीटरचा रस्ता हा संपर्क उदाहरणामुळे पूर्णपणे वाट लागलेली आहे आणि छोटी मोठी गाडी सुद्धा बाई सुद्धा तिथून त्याचा एकदम काम करणार आहे आता शाळेतून बरीचशी गावातून बरीचशी मुलं शाळेला इकडे वेस्टी गावामध्ये येतात कॉलेजची मुलं येतात आणि बाकीचे सुद्धा आणखी बरेचसे पेशंट सुद्धा गावामधून डॉक्टरांकडे जात असतात अशा परिस्थितीमुळे डॉक्टरांकडे सुद्धा अतिशय अवघड झालेलं आहे आणि चार दिवस पूर्णपणे संपर्क मोठी मदती येऊन गेली की चार दिवस संपर्क तुटतो की दरवर्षीची अडचण गावाची आहे गावातून अशा प्रकारे जे उदाहरण वाढते त्या उदाहरणाच्या बाबतीने तक्रार दिलेली आहे आणि संबंधित खात्याकडून संबंधित आता यावर योग्य ती, ती कारवाई करून लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त करून घेणं गरजेचं आहे कारण असा गावकऱ्या पुढचं उदाहरण आणखी वाढणार आहे आजकाल पाऊस नसल्यामुळे थोडं उदाहरण कमी आहे पण ज्यावेळेला पाऊस होतो आणि उदाहरण असते याच्या विचारासाठी दुखट अवस्था होते आणि कुठल्या प्रकारचे सरकारी कर्मचारी साफ साफण्यासाठी येत नाहीत की गावातलेच लोक सगळे आणि आगोबाच्या गावातले लोक येऊन इथून रस्ता साफ दर सगळ्यांना येऊन रस्ता साफ करतात आणि रस्ता क्लिअर करून घेतात पाणी अवस्थ टाळण्यासाठी तातडीने अधिकाऱ्यांना पावलं उचलून या रस्त्याची पुरावस्था जी आहे दूर करणं गरजेचं आहे माध्यमातून सरकारला कळवलेलं आहे पण सरकार काय इथं काय लक्ष दूर लक्ष करतो येणारा जाणाऱ्याला एस टी वाहतूक आहे इथं वेलास गाव इथून दोन किलोमीटर वेलास गाव आहे इथं गाडी जाऊच शकत नाही खरी म्हणजे इथं संरक्षण दिवार पाहिजे त्यासाठी ती शासनाची वेलोवेल तक्रार करून सुद्धा शासन दुर्लक्ष कर्य महोत्सव आहे लाखो हजारोच्या संख्येने लोक इथे पर्यटकासाठी पर्यटक येत असतात आणि अशी अवस्था असल्यामुळे जसे पर्यटकांनी पाठ फिरवली आहे प्रशासनाने ह्याच्यावर त्वरित लक्ष देऊन तुमचा योजना करणं खूप गरजेचे आहे आज साडेकरून मुलं ग्रामस्थ आहे जीव मुठी घालून प्रवास करत आहेत ह्याकडे प्रशासनाला लक्ष घालणं खूप अत्यंत गरजेचं आहे